नमस्कार, मी सुमित्रा. आपल्या सर्वांचे Janalay Express Marathi वृत्तवाहिनीच्या शुभ कार्यात स्वागत आहे. जनसेवेचे व्रत हाती घेऊन आली हो घरोघरी आपली वृत्तवाहिनी जनालय एक्सप्रेसची जलद भरारी. चला तर मग पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिल्लीत सत्तेत असाल म्हणून तुम्ही काही त्रास द्यायचा. माझ्यासारखा एक सामान्य शिवसैनिक मला हे बोलायला इथे मिळालं, या निमित्तानं तुम्हाला सांगतो, याच्या पुढे जर असाच त्रास देण्याचा प्रयत्न उद्धवजींना केला, मातोश्रीकडे वाकड्या नजरेने बघितलात तर महाराष्ट्रातला नाही देशातला सैनिक गपचूप बसणार नाही, यांना पळता उठवू जाईल. काय चाललंय काय? सत्ता आहे म्हणून उमरग्याची सभा आज उद्धवजींना हिंदुत्वाचे नारे देताना मग तुम्हाला कोणापासून त्रास आहे? मित्रांनो, मी एवढंच सांगतोय तुम्हाला की येणाऱ्या आपल्या मित्रांचं झाली पाहिजे, आपला त्यांचा आपण टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करूया.
होता. वक्त आने दे बता देंगे तुझे आसमां, वक्त आने दे बता देंगे तुझे ऐ आसमां, हम अभी से क्या बताए क्या हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, अरे देखना है जोर कितना बाजुए कातिल में है.
या आजच्या प्रचार सभेले सभेला आलेले तमाम निष्ठावान शिवसैनिक, काँग्रेस कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी शरद पवारांच्या विचारांचे कार्यकर्ते, तर सचिन बासरेचा गुलाल उधळण्याची तयारी आपल्याला सुरू केलेली आहे. परंतु निवडणूक होत असताना निवडणूक कशासाठी, तर एकीकडे निष्ठेने छत्रपती शिवरायांचं स्वप्न पूर्ती करण्यासाठी निघालेले हे सगळे तमाम मावळे, तमाम कार्यकर्ते, आणि दुसरीकडे महाराष्ट्र विकून गुजरातची तिजोरी भरणारे आपल्या मतांवर निवडून गेलेले असे लोक आहेत ज्यांना आपल्याला आता सत्तेतनं हद्दपार करायचं. मित्रांनो, निवडणूक विधानसभेची आहे, त्याच्यामुळे काही वैधानिक मुद्दे आपल्याकडे असणं गरजेचं आहे. बाकीच्या मुद्द्यांवर सगळ्यांकडे चर्चा होणारच आहे. मध्ये नेहमी विचाराचं समर्थन केलं जातं, राजकारणामध्ये विचाराचा विरोध केला जातो. आम्ही या ठिकाणी बसलेली मंडळी, इन्क्लुडिंग सचिन बासरे असतील, आमचे मामा असतील, आम्ही कुठल्या व्यक्ती द्वेषापायी बोलत नाही. परंतु या महाराष्ट्रामध्ये अशी काय नवीन राजकीय संस्कृती निर्माण झाली, पक्ष फोडायचा, सरकार पाडायचं, खोटे नाटे नरेटिव्ह सेट करायचे आणि लोकांची दिशाभूल करायचं, अशा पद्धतीचं जे काम महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्या गोष्टीला रोखायचं असेल तर आपल्या सर्वांना एकत्रितपणे विचार करावा लागेल. आज नाही आहेत आमच्याकडे पैसे खर्च करायला, आज नसेल आमच्याकडे तुमची इतकी ताकद, परंतु आमच्या श्वासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसले, आमच्या श्वासामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बसलेले आहेत, आमच्या श्वासामध्ये महात्मा ज्योतिबा फुले बसले आणि ह्यांचे विचार घेऊन आम्ही तुमच्याकडे नतमस्तक होऊन ही जनता, ही महाराष्ट्राची जनता, जो मतदार आहे, जो आमचा देव आहे, त्याच्या समोर नतमस्तक होण्यासाठी आमचा उमेदवार आलेला आहे. रिटायरमेंट झाली आमच्या.
महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवराय, वंदनीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून आज आमचे शहर प्रमुख, आमचे मित्र आमदार होण्यासाठी निघालेले, त्यांना आशीर्वाद देण्यासाठी जमलेला या सगळ्या कल्याणकरांसमोर नतमस्तक होऊन या पीठावर बसलेले आमच्या वरिष्ठ नेते, याच्यात आमचे खासदार बाया मामा रघुजी कपोते साहेब, सचिनजी पोटे साहेब, अल्पेशजी बोहे साहेब, महेश तपासे, वंडारशेठ पाटील, सगळ्यांची नावं घेत नाही. सन्माननीय व्यासपीठ बघत असताना मला ह्या चार ओळी त्या सापडल्या. साखळदंड ज्याच्या रक्तात भिजला त्याचे साक्षात मृत्यूही थिजला. हे मृत्युंजय शंभूराया मुजरा फक्त तुझला, मुजरा फक्त तुझला. आम्ही वंदनीय सरसेनापतींना छत्रपतींचा अवतार मानतो. त्याच आदरणीने, त्याच मानाने आमच्यासाठी आमचे उद्धव साहेब त्यांचे चिरंजीव आहेत. आज त्या चिरंजीवाचा याचे पाच पाच सात सात स्टेंट टाकून ऑपरेशन झाली. जे आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शंभरीच्या आसपास जाताना सुद्धा ऊन बघत नाहीत, पाऊस बघत नाहीत आणि धावपळ करतायत, ते आमचे वरिष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब. आणि ज्याच्या आईने आजीने बलिदान दिलं आणि ज्याच्या वडिलांनी बलिदान दिलं ते राहुल गांधीजी. म्हणून सांगतील चारी भावांचं काम असतं आपण एकत्रित लढायचं. मला आठवतो त्यांनी आमच्या उद्धव साहेबांचा बाप चोरला, त्यांनी पक्ष फोडलं. त्याचं एक उदाहरण देतो. कर्मवीर भाऊराव पाटील, श्री कर्मवीर भाऊराव पाटील हे मुलांसाठी शिक्षण संस्था उभी करत होते आणि शिक्षण संस्था उभी करताना त्यांना जेव्हा पैशाची चणचण लागली तर त्यांनी लोकांजवळ एक एक रुपया वर्गणी घ्यायला सुरुवात केली. माझ्या बाबांनो, तेव्हा खानदेशातल्या एका धनाढ्याने त्यांना सांगितलं की तुम्ही छत्रपतींच्या नावाने जी शाळा सुरू करताय, मी तुम्हाला एक हाती लाखो रुपये देतो, तुम्ही माझ्या वडिलांचं नाव द्या. त्या कर्मवीरांनी बाणेदार उत्तर दिलं, एक वेळा मी माझ्या बापाचं नाव बदलेन पण छत्रपतींचं नाव बदलणार नाही. ही महाराष्ट्राची आणि साताऱ्याची आख्यायिका आहे. अशा साताऱ्यात असे नपुसंक लोक जन्माला आले तर ज्यांनी पाप चोरला आणि पुण्याईचं नाव घेता घेता पापाच्या मागे लागले. सांगेन तर आता जर आपण काही केलं नाही तर लक्षात ठेवा, येणारी पिढी आपल्याला क्षमा करणार नाही. अंबिके जगदंबिके दे शारदे वरदान दे, उन्मत्त ती सिंहासने उन्मत्त ती सिंहासने चिरफाडण्या माझ्या लाडक्या उमेदवाराच्या हाती बाहुबल दे. हे मतदाते फक्त आणि फक्त मशालीवरच मतदान दे, मतदान दे, मतदान दे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. अवघ्या बत्तीसाव्या वर्षी शेवटच्या श्वासापर्यंत मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, स्वराज्य निर्मितीची प्रेरणा दिली, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेब, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते, ते विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी महिलांना शिक्षणाचा हक्क आणि अधिकार मिळवून दिला, त्या क्रांतीज्योती सावित्रीमाता फुले. या महामानवांस आणि महान स्त्रियांच्या पवित्र स्मृतीस, वीर कार्यांस आणि थोर विचारांस माझं विनम्र अभिवादन. महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर झुकून न देता रयतेचं राज्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी आज या वयातही ज्यांचा अविरतपणे संघर्ष चालू आहे, ते संघर्षाच्या वाटेवरील एक अपराजित योद्धे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पुरोगामी विचारांस आणि कार्यांस माझं विनम्र अभिवादन. मराठे आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या महान कार्यास आणि त्यांना पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधीजींच्या पवित्र स्मृतीस माझं विनम्र अभिवादन.
आता येत असताना एक बॅनर बघितला, तो बॅनर कुठला आहे? एकवीसशे रुपये. तर मला इथं म्हणावंसं वाटतं, या बॅनरवर अजून काही गोष्टी नमूद करा की तुम्ही अजून खूप साऱ्या आहेत माझ्या महाराष्ट्रातल्या भगिनींना दिलेल्या आहेत. त्यामधला एक आहे महागाईचा आहे, महिला असुरक्षेचा आहे आणि बेरोजगारीचा आहे. या गोष्टी तुम्ही तुमच्या बॅनरवर नमूद करा तरच तुमचा बॅनर पूर्ण होईल. महिला महाराष्ट्रात पंधराशे रुपयाचा आहेर वगैरे काहीही नकोय.
तुम आगे बढ़ो. आता हर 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 जय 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 भवानी.
कारण अशी कधी वेळ येईल ह्या व्यासपीठावर मी उभा राहील. ही आमची महापालिका इथं आहे. माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ज्या ठिकाणी झाली ती आमची कल्याण डोंबिवली महापालिका इथं आहे. आणि हेच ते लोकमान्य हॉटेल आहे जिथं आम्ही बसायचो आणि मिसळ खायचो, आत्ताही खातो पण त्यावेळी. आणि आमच्या मनात कधी असा विचार नव्हता की इथपर्यंत हा शिवसैनिकाचा प्रवास इथपर्यंत येणार आहे. तुमच्यासमोर उभा आहे एक आमदारकीचा उमेदवार म्हणून मत मागण्यासाठी, मला विजयी करा म्हणून सांगण्यासाठी म्हणून उभा आहे. ही सभा महाविकास आघाडीची सभा आहे आणि आमचे सगळे मित्र पक्षाचे प्रतिनिधी, आमचे सहकारी राव झुंजारराव एक मोठं व्यक्तिमत्व या कल्याण शहरातलं, आणि आज त्याच चौकामध्ये या व्यासपीठावर मी बोलत आहे. आता काय बोलावं, सगळ्यांनी या अडीच तीन वर्षात बघितलं काय झालं, किती पक्ष फोडले, काय काय झालं, त्याच्यावर मी बोलणार नाही, कारण अनेक वक्त्यांनी त्याच्याबाबत बोललेले आहेत. पण मी आज इथं तुमच्या समोर उभा आहे तो फक्त या कल्याण शहराचं विकासाचं एक चित्र घेऊन उभा आहे. शिवसेना प्रमुखांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही शिवसेनेचं काम करत होतो. मग नंतर धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आम्ही सहवासात आलो, अनेक माझे सहकारी, आणि मग आम्ही हे शिवसेनेचं काम जोमाने सुरू केलं. दोन हजार साली काळा तलाव प्रभागाचा मी नगरसेवक झालो आणि माझ्या राजकीय आयुष्याची सुरुवात झाली. परत दोन हजार पाच ते दोन हजार दहा परत तिथून मी निवडून आलो.
अशा अनेक म्हणजे दहा वर्षाची सलग कारकीर्द मी केली. त्याच्या शहरासाठी, माझ्या प्रभागासाठी, माझ्या कर्मचाऱ्यांसाठी, सगळ्यांसाठी आपल्याला काय करता येईल याचा मी प्रयत्न केला. मी कोणत्याही राजकीय पार्श्वभूमीतनं आलेला माणूस नव्हतो. मी सगळ्यांचं सहकार्य घेऊन या महापालिकेतले अनेक अधिकारी, आमचे मित्र, त्यांचा वेळोवेळी सल्ला घेतला आणि अनेक प्रश्न तडीस नेले. परंतु आजची ही निवडणूक ही महाराष्ट्राच्या दिशेला गद्दारीकडे आहे का महाराष्ट्राची दिशा खुद्दारीकडे हे ठरवणारी आज ही निवडणूक आहे. लोकसभेला इथल्या जनतेने दाखवून दिलं की महाविकास आघाडीमध्ये कोणताही पक्ष असेल, कोणत्याही पक्षाचा उमेदवार असेल, परंतु आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत आणि आज आपले आदरणीय खासदार या व्यासपीठावर बसलेले. तसा मी काही खास वक्ता नाहीये, जोरदार भाषण, परंतु मी एक मला जे काय वाटतं ते इथं बोलणारे तुमच्याशी एक संवाद साधणार आहे. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही कल्याण भूमी, या कल्याण भूमीमध्ये अनेक ऐतिहासिक वास्तू. आनंदीबाई जोशी ज्या पहिल्या या देशातील महिला डॉक्टर होत्या त्या या कल्याण भूमीतल्या. त्याची अनेक आंदोलनं झाली. म्हणजे सुभेदार वाड्यामध्ये जो गणेश उत्सव सुरू झाला तो सुरू करण्यासाठी लोकमान्य टिळक पण कल्याणात आले होते. व्यापारी महत्व पण आहे. कल्याण एक ऐतिहासिक बंदर आणि मराठ्यांचा पहिला आरमार या आमच्या कल्याणच्या खाडीमध्ये भगवा लावून उतरलं. मग ते मुस्लिम बंधू असतील आमचे, या प्रत्येकाचं या कल्याणच्या शहराच्या विकासामध्ये त्या त्यावेळी योगदान होतं. म्हणजे या कल्याणचा नगराध्यक्ष एक मुस्लिम व्यक्ती पण झाली होती. एवढं या कल्याणमध्ये एकोप्याचं वातावरण असणारं हे शहर आहे. बाजूला सार्वजनिक वाचनालय कल्याणची परंपरा काय ते दाखवून देतो. म्हणून आजची ही निवडणूक ही कुठल्या धर्माविरुद्ध, कुठल्या व्यक्तीविरुद्ध नाही, तर एका विचारांची निवडणूक आहे. विचार पाहिजे, हा विचार समाज विचार पाहिजे. आणि म्हणून मी आज तुमच्या समोर या ठिकाणी उभा आहे. कल्याणमध्ये आज आमच्या जर कोणी पेशंट गेला त्याला रुक्मिणीबाईला नेतात. जे सामान्य नागरिक आहेत ज्यांना खाजगी रुग्णालयात जाता येत नाही, तिथं गेल्यानंतर आमचे डॉक्टर काय सांगतात, तुम्ही कळव्याला जा. आणि मग कळव्याला गेल्यावर सांगतो के एमला जा. ही शोकांतिका आहे साहेब. मी हे का बोलतोय, तर एकमेव असं शहर आहे या महाराष्ट्रामधलं की ज्याला स्वतःचं शासकीय रुग्णालय नाही. मध्ये एक शासकीय रुग्णालय, पण आम्ही कल्याणकरांनी असं काय अपराध केला की आज दिलेलं नाही. मग हा सगळा ताण कुठे पडतो तर आमच्या महापालिकेवर पडतो. महापालिकेचा असलेला आर्थिक स्रोत हा फार कमी आहे आणि त्यामुळे ही विकास कामं, ही दर्जेदार सुविधा आम्ही देऊ शकत नाही. मग शासनाची ही कामं होती. शासनाने आज सांगतो या शहरामध्ये दोन हजार कोटी रुपयांची विकास कामं केली, त्यातले दोनशे कोटी तरी रुपये आमच्या आरोग्य सेवेला दिले का हो, याचा पण विचार केला गेला पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे दोनशे कोटी काय वीस कोटी पण आरोग्य सेवेला दिलेली नाही.
वाहतूक कोंडी हा सगळ्यात मोठा विषय आहे. वाहतूक कोंडीमुळे बदनाम असलेलं मित्रांनो आपलं शहर आहे. प्रत्येक जण प्रत्येक जण त्याच्यावर बोलतो. मग त्याच्यावर उपाययोजना काय? हे कुठल्या नगरसेवकाचं काम नाही, हे आमदार खासदार लेवलचं काम आहे. परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये याच्यावर कोणी विचार केला नाही. एकमेव आमचं शहर आहे कल्याण शहर, की ज्याला पूर्वेला जायचं असतं तो पश्चिमेला उतरतो आणि रिक्षा पकडून तो पूर्वेला जातो, तरी जाईल, नाही तर आमच्या वालधुनी ब्रिजवरून तरी जाईल. म्हणजे असं कुठंच नाहीये ते आमच्या शहरामध्ये. मग ही वाहतूक कोंडी आम्ही इतके वर्ष सहन करतोय. मग कधीच राज्य शासन, रेल्वे प्रशासन यांना वाटलं नाही याच्यावर काहीतरी तोडगा काढावा. आज आमच्याकडे सॅटिसचं काम चालू आहे, मोठा गाजावाजा करून सॅटिस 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 चालू आहे. पण सॅटिस म्हणजे काय? S A T I S, station area traffic improvement scheme. मग ही स्कीम खरोखर इम्प्रुव्हमेंट स्कीम आहे का? आमचा ब्रिज उतरतो बाईच्या पुतळ्याच्या इथं, तिथून परत जो त्याचा एंट्री मार्ग आहे परळीकरांच्या वखारी तिथला तो कायम आहे, त्याच्यापुढे मस्कर हॉस्पिटलची एंट्री आहे. मग यांना कधीच वाटलं नाही का आम्हाला कल्याणकरांना विचारावं की तुम्हाला कल्याणचा विकास करायचा आहे तर तुमचं काय याच्यामध्ये, तुमचा विचार काय, काय केलं गेलं पाहिजे? म्हणजे केवळ टेंडर्स काढायची, त्या टेंडरच्या माध्यमातून मोठे मोठे आर्थिक व्यवहार होणार, परंतु आमच्या कल्याणकरांना काही मिळणार नाही.
छत्रपती शिवरायांना वंदन. शाहू फुले आंबेडकर, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या स्मृतीस अभिवादन. आज या ठिकाणी कल्याणच्या ऐतिहासिक नगरीत कल्याण पश्चिम या विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सचिनजी बासरे साहेब यांच्या प्रचारासाठी आज जी सभा घेतली जात आहे आणि खास करून या सभेला संबोधित करण्यासाठी आणि ज्यांचं वक्तृत्व खरोखरच महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाला भावतो असे आजचे प्रमुख वक्ते शिवसेनेचे उपनेते नितीनजी बानगुडे पाटील साहेब, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सन्माननीय सचिनजी बासरे साहेब, सगळ्याच प्रमुख मंडळींनी व्यासपीठावरील सगळ्याच सन्माननीय अतिथींची नावं घेतली. मी सन्माननीय व्यासपीठ महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, व्यासपीठासमोरील आपण सर्व महाविकास आघाडीचे सगळ्या पक्षातील सगळे कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि पत्रकार भगिनी बंधूंनो, सर्वप्रथम तर मी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचं आभार व्यक्त करतोय की त्यांनी एका कडवट शिवसैनिकाला एकनिष्ठ इथं उमेदवारी दिली. साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतोय. ज्या कल्याण नगरीत आपण सगळेजण उपस्थित आहोत, ही ऐतिहासिक अशी नगरी आहे आणि या कल्याणमध्ये छत्रपती शिवरायांचं देखील पदस्पर्श झालेला आहे आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी कल्याणची भूमी. आणि म्हणूनच साहजिकच तुम्हा आम्हा सगळ्यांना वाटतो की पुन्हा एकदा शिवरायांना अपेक्षित असं शिवशाही इथं यावी, या महाराष्ट्रात या कल्याणमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकावा अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे. आपण सगळेजण पाहतात ही निवडणूक लढताना युतीचे आपण सगळे ॲडव्हर्टाईज पाहता. खरं म्हटलं तरी ॲडव्हर्टाईज जी सुरुवात झाली मुळात ही सगळी दोन हजार चौदा पासून सुरुवात झाली, तेव्हापासून तर आजपर्यंत एखाद्याला पाचशे रुपयाची मदत केली की सरकार पाच हजार रुपयाची ॲडव्हर्टाईज करते. हे तेव्हापासून तर आजपर्यंत चालत आलेलं आहे. आणि म्हणूनच महाविकास आघाडीचा देखील निर्णय झाला की आता जी आपली लाडकी बहीण आहे, इथं आपली देखील लाडकी बहीण आहे, परंतु खऱ्या अर्थाने आपली लाडकी बहीण ही प्रत्येक घरातील भाग्यलक्ष्मी आहे. आणि म्हणूनच महाविकास आघाडीने एक निर्णय घेतला की अशा आमच्या भाग्यलक्ष्मीला तिचं घर संसार सांभाळण्यासाठी तीन हजार रुपयाचं महिन्याला अनुदान द्यायचं महाविकास आघाडीने मान्य केलेलं आहे. लाखापर्यंत कर्ज हे माफ केलेलं आहे. वरून प्रोत्साहित अनुदान म्हणून पन्नास हजार रुपयाचं अनुदान देखील देण्याचं मान्य केलेलं आहे. सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज कल्याण पश्चिममध्ये खूप मोठी डेव्हलपमेंट चालू आहे, पण ती रेसिडेन्सी आहे. आतापर्यंत एवढे लोकप्रतिनिधी झाले, आमदार झाले, खासदार झाले, कोणी हे विचार नाही केला की जेव्हा अशी डेव्हलपमेंट, असा विकास होतो, तर हा विकास होत असताना आमच्या युवकांना, आमच्या युवतींना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, परंतु त्याची कोणीही पर्वा करत नाही. आणि असा कुठलाही एकही प्रोजेक्ट नाही की जो या कल्याण पश्चिममध्ये आला जेणेकरून आमच्या हजार दोन हजार युवकांना, युवतींना नोकरी मिळाली, असा एक देखील प्रोजेक्ट हा इथं आलेला नाही. परंतु आपण महाविकास आघाडीच्या वतीनं प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत की आमच्या युवकांना, आमच्या तरुणांना, आमच्या तरुणींना रोजगार मिळालाच पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, म्हणून प्रामाणिकपणे महाविकास आघाडी प्रयत्न करेल. काम मिळणार नाही त्यांना महिन्याला चार हजार रुपये भत्ता अशा प्रकारचे एक अनुदान महाविकास आघाडीचं सरकार आल्यास आपण देणार आहोत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जातनिहाय जनगणना हे गेले अनेक वर्ष होत नाही. देशातील एक दोन राज्यात झाली, परंतु महाराष्ट्र राज्यात ती होत नाही. आणि आपली सगळ्यांची आग्रही मागणी आहे की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, जेणेकरून त्या त्या घटकाला जातनिहाय हे आरक्षण मिळालं पाहिजे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सांगितलं, आठ महिने अगोदरच सांगितलं की केंद्र सरकारने निर्णय घ्यावा, जे पन्नास टक्क्यापर्यंत आरक्षण आहे ते पंच्याहत्तर टक्क्यावर देखील न्यावं, आमचा कसलाही विरोध नाही, आम्ही त्याला जाहीर पाठिंबा द्यायला तयार आहोत, परंतु तो निर्णय झाला नाही. आणि म्हणूनच महाविकास आघाडीच्या वतीनं सत्ता आल्यास जातनिहाय जनगणना करून त्या त्या जातीला जन त्याच्या जनगणनेनुसार प्राधान्य दिलं जाईल अशा प्रकारचं एक वचन आपण देत आहोत. ही पंचसूत्री आहे महाविकास आघाडीची, जी आपण लोकांसमोर घे घेऊन जात आहोत. आपल्या ही देखील कल्पना असेल, आज कल्याणसारख्या शहरात आमच्या एका आर्याताईंनी मला लिहून दिलं मुद्दामून की काका, ज्या पहिला महिला डॉक्टर झाल्या आनंदीबाई जोशी, त्यांचा जन्म कल्याणमध्ये झाला. भले नंतर त्या पुण्यामध्ये गेले असतील, परंतु जन्म हा कल्याणमध्ये झाला. परंतु अशा पहिल्या महिला डॉक्टर असून सुद्धा आज कल्याणमध्ये एकही हॉस्पिटल नाही. ही तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी एक शर्मेची गोष्ट आहे. नुकताच एक अहवाल सादर झाला, या अहवालामध्ये जे काय आमच्या माता भगिनींना, आमच्या तरु तरुणींवर, आमच्या चिमुकलींवर जे अन्याय होतात, सगळ्यात जास्त अन्याय या कल्याण जिल्ह्यात झालेले आहे. खरं म्हणजे ही तुमच्या आमच्यासारखी खूप लाजीरवाणी गोष्ट आहे, शर्मेची गोष्ट आहे, परंतु सरकारला याचं काहीही सोयीसुतक नाही. आपले जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल मी एवढंच सांगेन, सचिन बासरे साहेबांना आपण सगळेजण जवळून ओळखता. एकदा नगरसेवकची संधी मिळाली, दहा वर्ष वीस वर्ष नव्हे, शंभर दोनशे तीनशे चारशे वर्ष जोपर्यंत हे कल्याण शहर आहे आपल्या दहा पिढ्या देखील त्यांची आठवण ठेवतील असा काला तलाव आणि त्याचं सुशोभीकरण त्यांनी केलं, ही खूप मोठी गोष्ट आहे.
तर त्यावेळेस तुमच्या आमच्या सगळ्यांच्या विचाराच्या पलीकडची गोष्ट होती. एकही आमदारांनी एवढे वर्ष होऊन गेले, खासदार होऊन गेले, कोणी अशी गोष्ट केली नाही की जी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या स्मरणात राहील, जी तुमच्या आमच्या सगळ्यांसाठी जिचा वापर होईल, जिथं आपण आपल्या कुटुंबासहित जाऊ शकतो, विरंगुळा घेऊ शकतो. तर आज आपण पाहत आहात जी गरीब कुटुंब आहे, मध्यमवर्गीय कुटुंब आहे, त्यांच्यासाठी तो एकमेव काळा तलाव किंवा तिथलं जे सौंदर्यीकरण झालेलं आहे, तिथली जी गार्डन आहे, हे एकमेव अशी जागा आहे. मित्रांनो, मला पूर्ण विश्वास आहे की आपण त्यांना जर संधी दिली तर नक्कीच आपल्याला अपेक्षित असं काम ते करून दाखवतील. मी आपल्याला मुद्दाम सांगेन, सगळ्यात पहिले तर राहून गेलो बोलता बोलता आपले कल्याणकरांचे आभार मानायचे मी राहून गेलो, त्याबद्दल माफी मागतो, परंतु आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतोय. कारण कल्याणवाल्यांनी भरभरून पंच्याहत्तर हजार मतं दिली. आणि मित्रांनो, जरी समोरचे काही बोलत असतील की त्यांना एक लाख तीन हजार मतं मिळाली, पण ते अठ्ठावीस हजार मतांमध्ये मनसेची देखील मतं होती, त्यांचाही उमेदवार लढतो, इतर अपक्ष देखील होती, त्यांचाही उमेदवार लढतो. आणि बाकी गोष्टी मी बोलायची गरज नाही, कशी परिस्थिती आहे ते. आणि म्हणून अशा परिस्थितीत आपल्याला नक्की संधी आहे. फक्त आपण सगळ्यांनी सतर्कतेने, सावधानतेने, जबाबदारीने त्या संधीचं जर सोनं करायचं ठरवलं तर नक्कीच सोनं होऊ शकतो. आणि मी एवढंच सांगेन की ती तारीख देखील वीस मे होती, ही तारीख वीस नोव्हेंबर आहे. तेव्हा मी दोन नंबरला होतो, तुम्ही एक नंबरला आणला. आता देवाच्या कृपेने बासरे साहेब एक नंबरलाच आहेत. बस आपला नंबरच आपल्याला फक्त ठेवायचा आहे आणि तो तुम्ही नक्की ठेवाल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यात्रेच्या चौकामध्ये तर तुम्ही दोन विषय बासरे साहेबाविषयी काय बोलता?
नाही, आपण खरं म्हटलं तरी सभा पाहिली असेल, कल्याणकरांचा खूप चांगला प्रतिसाद इथं आपल्याला दिसून आला. मी सगळ्यांना धन्यवाद देतो. एकंदरीत आपण देखील पाहिलं असेल, बासरे साहेबांना शुभेच्छा देण्यापेक्षा जेही उपस्थित आहेत त्या सगळ्यांना मी धन्यवाद देईन. एवढी चांगली उपस्थिती, बस हा असाच जो प्रतिसाद आहे वीस तारखेपर्यंत ठेवावा. तेवीस तारखेला विजय निश्चित.